वारी म्हणजे काय? ती चाल आहे, पण फक्त शरीराची नाही, ती चाल आहे आत्म्याची, भावनेची, भक्तीची. आणि असं म्हणतात, वारीची पहिली वाट तयार केली ती स्वयं महादेवांनी. ही कथा आहे त्या अद्वितीय यात्रेची, जेव्हा शंकरांनी स्वतः विठोबाच्या भेटीसाठी पंढरपूरचा रस्ता धरला. आणि हीच अनमोल कथा आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत vichar bhandar या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण ऐकतो भारतीय संस्कृती, परंपरा, संत विचार आणि भक्तिगाथा. चला तर मग, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं विचार भंडारमध्ये, विचारांच्या आणि श्रद्धेच्या या अपूर्व यात्रेत. कैलास पर्वतावर तांडव करणारा परंतु शांततेचा अधिपती महादेव एकदा ध्यानात असताना त्यांना एक अपूर्व रूपाचं दर्शन झालं. काळा देह, डाव्या हाताला कमरेवर टेकलेलं, उजव्या हातात वरद मुद्रा आणि त्या नेत्रांमध्ये असलेली परमशांती. त्या क्षणी महादेव विचारात पडले, हा कोण आहे आणि का माझं अंतर्मन त्याच्याकडे खेचतंय? त्यांच्या मनात उमटलं विठोबाचं नाव आणि त्या क्षणी त्यांनी घेतलं एक संकल्प, माझं ध्यान अपूर्ण आहे जोवर विठोबाला भेटत नाही. त्या संकल्पनानंतर महादेव निघाले. पायात खडाखडा निनाद, गळ्यात रुद्राक्ष आणि ओठांवर फक्त विठोबाचं नाव. वाटेत पर्वत, नद्या, घनदाट जंगल, पण भक्तीत हरवलेला तो शिव न थांबता चालत राहिला. पायाखाली काटे, पायांवर फोड, पण मनात फक्त पंढरीची वाट, हीच माझी तपश्चर्या. त्याच वाटेवर जिथे महादेव थांबले तिथे भक्तांनी पूजा केली आणि पुढे त्या जागा झाल्या शंकरदेवाचं स्थान. अखेरीस महादेव पोहोचले चंद्रभागेच्या किनाऱ्यावर. सूर्यास्ताचा वेळ, नदी शांत आणि मंदिरात उभा तो विठोबा. महादेवांनी बघितलं, इतकी ऊर्जा, इतकी भक्ती, या रूपात परमात्मा आहे. महादेव चरणी झुकले. विठोबा हसून म्हणाले, महादेवा, तुम्ही आले म्हणजे ही भक्ती पूर्ण झाली. आणि त्या दिवशी, त्या क्षणी भक्तीचा एक नवा अध्याय लिहिला गेला. महादेवाची वारी म्हणजे भक्तीतून सुरू झालेली परंपरा. कोणताही धर्म, जात, वंश नसलेली, फक्त प्रेम, फक्त नामस्मरण. पुढे ज्ञानेश्वर महाराजांनी, तुकाराम महाराज, नामदेव महाराज या संतांनी तीच वारी पुढे चालवली, पण मूळ बीज ते शंभूच्या पावलांनी रुजवलं. आजही लाखो वारकरी जेव्हा चालायला निघतात तेव्हा त्यांच्या महादेवाचं रूप दिसतं. झाडू उचलून, पालखी उचलून, पादस्पर्श करत ते म्हणतात, हर हर महादेव, जय जय विठ्ठल. म्हणूनच वारी म्हणजे चालणं नाही, वारी म्हणजे शंभूच्या पावलांनी चाललेली भक्तीची वाट. जेव्हा तू चालतोस आणि तुझ्या मनात देव असतो, तेव्हाच प्रत्येक पाऊल वारीचं होतं. जय हरी विठ्ठल, हर हर महादेव, रामकृष्ण हरी.